नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे अठरा जानेवारी. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे, तर कोणत्या ठिकाणी आपल्याला थंडी जाणवणार आहे, तर कोणत्या ठिकाणी आपल्याला वातावरण कोरडे दिसणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघतोय की नाशिक या विभागापासून तुम्ही बघू शकता की नाशिक तसेच मालेगाव, नंदुरबार, जळगाव, खरगोन, खंडोबा, क्षेत्र श्री छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, पुणे, मुंबई तसेच बार्शी, लातूर, नांदेड, रिसोड, पुसद या ठिकाणी पूर्णतः वातावरण हे कोरडे राहण्याची दाट शक्यता आपल्याला सकाळ सुमारास दिसत आहे. त्याचबरोबर नांदेड, रामगुंडम, चंद्रपुरम, अकोला, अमरावती, हिंगणघाट, नागपूर, गोंदिया या ठिकाणी वातावरण पूर्णतः आपल्याला सकाळ सुमारास कोरडे दिसत आहे. त्याचबरोबर पुणे, बार्शी, सोलापूर, कलबुर्गी, सातारा, पुणे, दापोली, रत्नागिरी, कोल्हापूर, बेलगाव, बागलकोट, पणजी, हुबल्ली, कोप्पल, बल्लारी तसेच आपला जो कोकण भाग दिसतो आहे तो रत्नागिरी, पणजी तसेच दापोली, मुंबई भाग या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळ सुमारास कोरडे आणि दाट शक्यता आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाची थंडीसुद्धा सकाळ सुमारास जाणवू शकते. आपण एकच्या सुमारास बघितलं तर तुम्ही बघू शकता की अहिल्यानगर भागामध्ये अहिल्यानगर, जुन्नर, खेड, पुणे, भोर, नियर, बारामती, दौंड, करमाळा, जामखेड या ठिकाणी वातावरण दुपार सुमारास वातावरण ढगाळ राहण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर वैजापूर, अकोले, पैठण, श्री छत्रपती संभाजीनगर या भागातसुद्धा वातावरण सकाळ सुमारास एकच्या सुमारास आपल्याला ढगाळ दिसण्याची दाट शक्यता आहे. नाशिक विभागामध्ये उत्तर उत्तर नाशिकमध्ये तुम्ही गेलं तर मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, धुळे, साक्री तसेच नंदुरबार, शिरपूर या ठिकाणीसुद्धा वातावरण आपल्याला एकच्या सुमारास ढगाळ दिसण्याची दाट शक्यता आहे. भोकरदन, चिखली, खामगाव, शेवगाव तसेच बोरदर, जळगाव या ठिकाणीसुद्धा वातावरण हे आपल्याला एकच्या सुमारास ढगाळ राहण्याची दाट शक्यता या ठिकाणी दिसत आहे. त्याचबरोबर पैठण तसेच सेलू, परभणी, माजलगाव, बीड, परळी, खाम कलाम, लातूर, उदगीर, अहमदापूर, धाराशिव, बार्शी या ठिकाणी वातावरण मात्र कोरडे राहण्याची दाट शक्यता दिसत आहे. तसेच कोल्हापूर, सांगली, कराड, विटा तसेच सातारा या ठिकाणी वातावरण मात्र ढगाळ राहण्याची दाट शक्यता आपल्याला एकच्या सुमारास या ठिकाणी दिसत आहे. निपाणी या ठिकाणी सुद्धा वातावरण एक सुमारास ढगाळ राहण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे. आपण चारच्या सुमारास बघितलं तर निपाणी, कोल्हापूर, सांगली, विटा तसेच कोरली, पंढरपूर, सोलापूर या ठिकाणी वातावरण हे कोरडे तर काही ठिकाणी ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. इंदापूर, बारामती, दौंड, करमाळा या ठिकाणी मात्र वातावरण चारच्या सुमारास ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. जामखेड, बीड, अहिल्यानगर तसेच श्रीरामपूर, पैठण, अकोले, वैजापूर, श्री क्षेत्र संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण तसेच लोणार, भोकरदन, चिखली या ठिकाणी वातावरण मात्र ढगाळ राहण्याची दाट शक्यता आपल्याला चारच्या सुमारास दिसत आहे. नाशिक, मनमाड, मालेगाव या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी कोरडे राहील. तर चाळीसगाव, बो बोदवड तसेच खामगाव, जळगाव, परोळा, धुळे या ठिकाणी वातावरण ढगाळ राहण्याची दाट शक्यता आपल्याला चारच्या सुमारास दिसत आहे. मात्र पुसद, नांदेड, रिसोड, चंद्रपूर, आदिलाबाद, हिंगणघाट, अमरावती, नागपूर, अकोला या ठिकाणी मात्र वातावरण कोरडे राहण्याची दाट शक्यता आपल्याला चारच्या सुमारास दिसत आहे. आपण आठच्या सुमारास बघितलं तर अमरावती, अकोला, रिसोड, छत्रपती संभाजीनगर, जालना तसेच पैठण, माजलगाव, सेलू तसेच बीड, जामखेड, करमाळा या ठिकाणी वातावरण ढगाळ राहील. तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा आपल्याला आठच्या सुमारास पडण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे. जामखेड, करमाळा, इंदापूर, पंढरपूर, बार्शी या ठिकाणी वातावरण ढगाळ राहण्याची दाट शक्यता, तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा आपल्याला त्या ठिकाणी पडू शकतो. दौंड, बारामती, नीरा, सातारा तसेच पंढरपूर तसेच भोर, पुणे, खेड या ठिकाणी वातावरण मात्र कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. महाड, लवासा तसेच लोणावळा, मुरबाड, जुन्नर या ठिकाणी वातावरण कोरडे राहील. तर त्याचबरोबर परभणी, नांदेड तुम्ही बघू शकता, परभणी, नांदेड, भोकर, उमरखेड, हिंगोली, पुसद, वाशिम या ठिकाणी मात्र वातावरण कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. तर लोणार, वाशिम, तर करजाना, यवतमाळ तसेच अमरावती या ठिकाणी वातावरण ढगाळ, तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला आठच्या सुमारास पडताना दिसणार आहे. अकरा सुमारास रात्री जर तुम्ही बघितलं तर अकोला, अमरावती, पुसद पुसद या ठिकाणी वातावरण ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. बीड, बार्शी, लातूर या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ राहील. तर अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, नाशिक, वापी, बोईसर, मुंबई, पुणे, दापोली, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी वातावरण मात्र कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. तर काही ठिकाणी आपल्या हलक्या स्वरूपाचा वारासुद्धा त्या ठिकाणी वाहण्याची दाट शक्यता दिसत आहे. विजयपूर, सोलापूर, बार्शी या ठिकाणी मात्र वातावरण थोडेसे ढगाळ राहील. तर लातूर, बिदर, कलबुर्गी, लातूर या ठिकाणी वातावरण हे कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, ही झाली रात्रीच्या उशिरापर्यंतची अपडेट. उद्याच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एक आपण अपडेट घेऊन येणार आहोत, पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. मित्रांनो, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.